श्री स्वामी समर्थ. पवित्र असा श्रावण महिना पाच ऑगस्टपासून सुरू झाला आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार आणि शनिवारला विशेष असे महत्त्व असते. आपण श्रावणामध्ये श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवार असे उपवास करत असतो. तर आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी संध्याकाळी या वस्तू आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करायच्या आहे. यामुळे घरात असलेली करणीबाधा, शत्रुत्रास, अडचणी, वास्तुदोष, निगेटिव्ह ऊर्जा, घरातील दोष, घरातील भांडणे, क्लेश, वादविवाद ह्या सर्व गोष्टी नष्ट होण्यास मदत होणार आहे. संपूर्ण श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये महादेव हे जागृत अवस्थेत या पृथ्वीवर असतात आणि म्हणूनच आपण या महिन्यात जेवढे व्रत वैकल्य करतो त्याचप्रमाणे काही उपाय देखील करतो, याचे रिझल्ट हे आपल्याला शंभर टक्के बघायला भेटतात. आणि म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये असाच अत्यंत प्रभावी उपाय हा शनिवारी करायचा कसा हे बघणार आहोत. हा उपाय तुम्ही आज शनिवारी करू शकतात, त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात जेवढे शनिवार येतील त्या प्रत्येक शनिवारी देखील तुम्ही करू शकतात. सर्वात अगोदर आपल्याला ह्या उपायासाठी एक मोठं भांडं लागणार आहे किंवा तुम्ही मोठी पंती घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे कापूरदानी असेल तर तुम्ही कापूरदानी घेऊ शकतात. आणि जर का तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, तुमच्याकडे या वस्तू नसतील तर तुमच्या घरात असलेली एखादी स्टीलची वाटी, प्लेट, डिश जी तुम्हाला लागत नाही अशी तुम्ही एक भांडं तुम्ही घेऊ शकतात. आता यानंतर तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही तुमच्या घरात जो पण कापूर वापरतात तो कापूर घ्यायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये कापूर हा असला पाहिजे, कारण असे विशिष्ट तिथीला आपण भरपूर असे उपाय हे घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी करत असतो. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर तुम्ही घ्यायचा आहे. पाच किंवा सात कापराच्या वड्या तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला कडुलिंबाच्या झाडाच्या वाळलेल्या काड्या घ्यायच्या आहे. कडुलिंबाच्या झाडाच्या काड्या घ्यायच्या आहे आणि त्या पण ज्या सुकलेल्या असतील त्या तुम्हाला घ्यायच्या आहे. यानंतर तुम्हाला एक चमचाभर काळे तीळ घ्यायचे आहे. पहा, तुम्हाला ह्या तीन वस्तू घ्यायच्या आहे. त्यानंतर त्या भांड्यामध्ये तुम्हाला ह्या तिन्ही वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहे. त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. ह्या वस्तू प्रज्वलित केल्यावर याचा धूर तुमच्या घरात सर्वत्र तुम्हाला पसरवायचा आहे. यामुळे तुमच्या घरात असलेली नसलेली सर्व निगेटिव्ह ऊर्जा, वाईट ऊर्जा, वाईट बाधा, करणी बाधा जे पण काही असेल ते सर्व निघून जाईल. जर का तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर एक ते दोन एक ते दोन थेंब तुम्हाला तूप यावर टाकायचं आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजेनंतर करायचा आहे.
या तीन वस्तू घ्यायच्या, या प्रज्वलित करायच्या आणि याचा धूर आपल्या घरात सर्वत्र आपल्याला पसरवायचा आहे. उपाय करत असताना दारं, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर ह्या वस्तू संपूर्ण प्रज्वलित झाल्यावर हे विझल्यावर आपल्याला हे निर्मल्यामध्ये टाकायचं आहे. जर का यामध्ये काही वस्तू शिल्लक असतील, त्या जळाल्या नसतील तरी देखील तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली निर्मल्यामध्ये ह्या वस्तू टाकू शकतात. आणि बघा या पद्धतीने हे भांडं पुन्हा तुम्हाला स्वच्छ धुवून पुन्हा पुढच्या वेळेस उपयोगात आणायचं आहे. तर अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांची दरिद्री संपणार आहे, अलक्ष्मी निघून जाणार आहे, वास्तुदोष असतील ते निघून जातील, काही बाधा असतील बाधा कमी होतील, क्लेश, भांडणं, वाद होत असतील तर ह्या गोष्टी हळूहळू कमी व्हायला चालू होणार आहे. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर आपण प्रत्येकाने शनिवारी संध्याकाळी हा उपाय आवर्जून करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.